गौराई येतच होती, नारळाच्या पानात गुंतली होती, नारळाचं नारळ फोडत होती, सयांच्या वट्या भरत होती. आली आली गौराई येतच होती, सयांच्या वट्या भरत होती. उठ उठ माया बैलू रहाटाला र रहाटाला, पाणी भरते पाटाला र पाटाला, एवढं पाणी कशाला हो कशाला, पाणी पाणी पाण्याला र पाण्याला, एवढे नारळ कशाला हो कशाला, गौराईच्या ओटीला हो ओटीला. उठ उठ माया बैलू रहाटाला र रहाटाला, पाणी भरते पाटाला र पाटाला, एवढं पाणी कशाला हो कशाला, खारीच्या देठाला र देठाला, एवढ्या खारट्या कशाला र कशाला, गौराईच्या वंशाला हो वंशाला. सासूरवासीन रुसून बसली कैसी, गौराई राणी रुसून बसली कैसी, सासू गेली संपवयाला,
त्याचा आवाज कमी करा ना, कॉपीराईट. आवाज कमी करा फक्त. बस.
सासरा गेला संपवयाला, नाही आपल्या घराला, सासरा तो तुम्हाला सांगायचं जोड तुम्हाला, मी आली तुमच्या घराला. सासूरवासीन रुसून बसली सासूरवासीन पती गेला संजवयाला, नाही त्यांच्या मला, संपवयाला.
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळ पाऊलाने माता प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने.
टाळ्या वाजवा. मगाशी टाळ्या नाही वाजवल्या, टाळ्या वाजवा.
पहिल्यांदाच होतोय असं.
फुलाने सडा मुखी तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा पेढा सोन्याच्या पावलाने. महालक्ष्मी आली ओवाळीते कापुराने, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी. इंद्राणी लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती. तेथे नाविन्याच्या ज्योती सोन्याच्या पावलानी. महालक्ष्मी आली ओवाळते कापुराने, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी. भावभक्ती केला माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगर माळा. केला नवरात्राचा सोहळा सोन्याच्या पावलानी. महालक्ष्मी आली ओवाळीते कापुराने, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी. रेणुकेची भरली ओटी, लावली चंदन ओटी, कीर्ती तिची जगजेठी. झाली दर्शन दाटी सोन्याच्या पावलानी. महालक्ष्मी आली ओवाळीते कापुराने. महालक्ष्मी आली ओवाळीते कापुराने, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी.
हाय हॅलो नमस्कार, nishthas all in one चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला व्हिडिओ बघून कळलंच असेल की गौराईंची कान उघडणी चालू आहे आणि गाणं वगैरे बोलतात सगळेजण. आरती झाली आत्ताच आणि आता मी प्रसाद नैवेद्य दाखवते आणि मग सगळ्या जणींना हळदी कुंकू लावून प्रसाद दिलेला आहे. तर सगळ्या घरांमध्ये जाणार आहोत, ज्या घरांमध्ये गौरी आहे त्या घरांमध्ये सगळ्या घरांमध्ये जाणार आहोत गौराईंची कान उघडणी करायला. आणि एक जुनी परंपरा आहे गौराईंची कान उघडणीची का गाणी असतात ती पण खूप छान छान असतात. यूट्यूबवरती पण बरीचशी अवेलेबल आहेत आणि आपल्या ज्या आजी वगैरे असतात त्यांना माहिती असतात बरोबर, तर त्यांच्याकडून ऐकायला पण खूप छान वाटतं असं. आणि आपल्या या जुन्या परंपरा आपणच जपल्या पाहिजेत आणि पुढच्या पिढीला सांगितल्या पाहिजेत. तर इथून आम्ही आलो खालती नलावडे काकींकडे, तर त्यांच्याकडे पण दोन गवर असतात. तुम्हाला दाखवलं होतं काल गौराईंचं आगमन. तर तिथे आता गौराईंची कान उघडणी करत आहेत.
केला नवरात्राचा सोहळा सोन्याच्या पावलानी. महालक्ष्मी आली ओवाळीते
तर परातीवरती आपण अ, कलता किंवा मग अ, लाटणं घेऊन अ, त्याचा आवाज करायचा असतो किंवा रवी घेऊन त्याचा आवाज करायचा असतो. आणि अ, नंतर मग ते दोन्ही जे आपण घेतो कलता किंवा रवी किंवा काही लाटणं, तर ते गौराईंच्या पदराला लावायचं असतं आणि असे अ, पदर असे मोकळे करायचे असतात. त्यालाच गौराईंची कान उघडणे असं बोलतात. आणि ह्यांच्याकडे एक अजून असं परंपरा होती की अ, गौराईला तीट लावतात, म्हणजे काळी तीट लावतात. तर त्यांनी थोडंसं असं कलता दिव्याच्या ह्याच्यावरती वातीवरती गरम केलं आणि मग त्याचं जे काळं जे आपलं जाळं होतं, तर त्याने त्यांना अ, गौ दोन्ही गौराईंना काळी तीट लावली नजर लागू नये म्हणून. तर अशा वेगवेगळ्या परंपरा असतात, छोट्या छोट्या परंपरा असतात, तर तेच तुम्हाला दाखवत आहेत वेगवेगळ्या कशा परंपरा असतात सगळ्यांच्या ते. तर आईंनी पण आमच्या घरी येऊन तसंच केलं, दोन्ही गौराईंना काळी तीट लावली नजर लागू नये म्हणून. तर इथून आम्ही गेलो दुसऱ्या काकीकडे, क कदम वहिनींकडे गेलो. तर त्यांच्या त्यांच्याकडे सुद्धा गवर असतात, दोन गवर असतात. तुम्हाला त्यांचं पण काल गौराईंचं आगमन दाखवलं होतं. तर त्यांच्या ज्या स- सासूबाई आहेत, आजी आहेत, त्या खूप छान गाणे बोलतात आणि तुम्हाला ते तेच ऐकवायला पुढे मिळेल. आणि ही छोटीशी चिमुरडी पण खूप छान गाणं बोलत होती. तर ही नलावडे अ, ताईंची आहे, लेक आहे. तर आता आपण ह्याच्या आधी ज्या घरामध्ये होतो ना, त्यांच्याच घरातली लेक आहे. तर ती पण खूप सुंदर गाणे बोलत होती.
व कशाला सुपारीच्या बागला व बागला, ह्या सुपाऱ्या कशाला व कशाला, गौऱ्याबाईच्या वंशाला ग वंशाला, असं म्हणायचं सगळं. गौराबाईला काय काय लागतं ते हा म्हण की. वराटाला पाणी जांबे खा म्हण की असं, पाणी जांबे पाटाला व पाटाला, हे पाणी कशाला व कशाला, खारिकेच्या बागला व बागला, ह्या खारका कशाला व कशाला, गौराबाईच्या वंशाला ग वंशाला, असं म्हणायचं असतंय.
उघड मळ्याचं दार ग
उघड मळ्याचं दार ग माळिनी, उघड मळ्याचं दार ग.
आत ग काय खारकीचं झाड ग, आत ग काय खारकीचं झाड ग,
आत ग काय खारकीचं झाड ग, आत ग काय खारकीचं झाड ग.
गौरा निघाली माहेराला, कडीला नंदन बाळ ग, कडीला नंदन बाळ ग.
गौराई निघाली माहेराला, कडीला नंदन बाळ ग, नंदन बाळ ग.
बाळाच्या डायवर टोपी लाल ग, बाळाच्या डावर टोपी लाल ग.
बाळाच्या नावर टोपी लाल ग, बाळाच्या नावर टोपी लाल ग.
बाळाच्या डावर टोपी लाल ग, बाळाच्या डावर टोपी लाल ग.
बाळाच्या डोईवर टोपी लाल ग, बाळाच्या डोईवर टोपी लाल ग.
माळिनी उघड मळ्याचं दार ग, माळिनी उघड मळ्याचं दार ग.
माळिनी उघड मळ्याचं दार ग, माळिनी उघड मळ्याचं दार ग.
आत ग काय सुपारीचं झाड ग, आत ग काय सुपारीचं झाड ग.
आत ग काय सुपारीचं झाड ग, आत ग काय सुपारीचं झाड ग.
गौराई निघाली माहेराला, कडील नंदन बाळ ग, कडील नंदन बाळ ग.
गौराई चालली माहेराला, कडीला नंदन बाळ ग, कडीला नंदन बाळ ग.
बाळाच्या डावर टोपी लाल ग, बाळाच्या डावर टोपी लाल ग.
बाळाच्या डोईवर टोपी लाल ग, बाळाच्या डोईवर टोपी लाल ग.
बाळाच्या डावर टोपी लाल ग, बाळाच्या डावर टोपी लाल ग.
बाळाच्या डोईवर टोपी लाल ग, बाळाच्या डोईवर टोपी लाल ग. तर गाणे वगैरे बोलून झाल्यानंतर इथे कदम वहिनींनी सुद्धा दोन्ही गौऱ्यांची अशी कान उघडणी केलेली आहे. त्यांचा पदर असा मोकळा करायचा असतो, म्हणजे कान मोकळे करायचे असतात पदराने, तर त्यालाच गौऱ्यांची कान उघडणी बोलतात. आणि त्यानंतर मग आम्ही घरीच जात होतो, पण आई बोलल्या की एक फुगडी खेळूया ना. <laughs> तर मग तिथून सुरू झालं सगळं. मग ते आम्ही परत खालती गेलो आणि परत सगळे बायका वगैरे खेळ खेळायला लागले. तरी पहिल्या माळ्यावरती आम्ही खेळ खेळतो सगळेजण. तर बघू शकता तुम्ही सगळेजण फुगड्या वगैरे घालतायत. नंतर मग आम्ही असंच म्हणजे काय बोलतात त्याला, टिपऱ्या बोलतात तशा टाईपमध्ये खेळलो, जिम्मा खेळलो थोडासा. तर जसं जमत होतं आम्हाला, जसं येत होतं तसं खेळलो. कारण की काकी वगैरे पण होत्या, म्हणजे जसं जमेल तसं त्यांना सगळेजण खेळत होते. आणि दोघींची एनर्जी खूप छान होती, त्या आजींची आणि त्या काकींची एनर्जी किती चांगली आहे बघा, त्या फुगडी घालतात ह्या वयामध्ये पण. <laughs> आणि आता आत्ताच्या पिढीचं असं झालंय की आता आमच्या आत्ताच पाठ कंबर सगळी दुखायला लागली आहे, कसं होणार काय माहिती. तर त्यांची एनर्जी बघू शकता तुम्ही. आणि त्यांनी गाणं पण किती सुंदर सुंदर म्हटलं. दोन्ही काकींनी पण छान गाणं म्हटलं, आजीने पण खूप छान गाणी म्हटली. आणि त्यांना सगळं खेळ वगैरे सगळ्या परंपरा सगळ्या चांगल्या माहिती आहेत, तर त्याच पुढे फॉरवर्ड होत आम्हाला पण कळतात आणि आम्ही आता पुढच्या पिढीला देणार आहोत त्याच सगळ्या परंपरा वगैरे सगळंच. आणि ह्या व्हिडिओ थ्रू तेच माझं हे आहे की सगळ्यांना माहिती पडावं, असं काय ज्यांना माहिती नसेल त्यांना पण माहिती पडावं. तर सगळ्यांचीच एनर्जी तुम्ही बघू शकता. ते देशमुख वहिनी वगैरे पण खूप छान नाचत होत्या, कदम वहिनी पण खूप छान नाचत होत्या, समोरच्या आमच्या कापसे काकी आहेत त्या पण खूप छान नाचत होत्या. परत त्या नलावडे ताई आहेत त्यांची लेक छान नाचत होती, त्यांच्या सासूबाई खूप छान नाचत होत्या. आमच्या आईंची एनर्जी पण खूप छान होती, आमच्या आई पण खूप छान फुगडी वगैरे खेळत होत्या, जिम्मा खेळत होत्या.
परत टाळी देत होत्या. खूप छान खेळत होते सगळेच जण. तर आवाज म्यूट केला आहे, गाणी लावली होती स्पीकरवरती, तर त्याच्यावरतीच आम्ही सगळे खेळत होतो आणि खूप छान बरं वाटलं असं. म्हणजे बायकांना कसं चूल आणि मूल याशिवाय म्हणजे कधी कुठे असं जायला नाही किंवा मन मोकळं करायला नाही किंवा असं खेळामध्ये वगैरे कुठे जायला नाही किंवा मित्रमैत्रिणींमध्ये वगैरे जायला नाही. तर या माध्यमातून अशा सगळ्या मैत्रिणी मैत्रिणी जमा होतात आणि असं खेळ खेळतात आणि जरा आनंद लुटतात गौराईच्या निमित्ताने, गौराईला जागवतात. तर हे खूप छान मस्त एकदम असं संकल्पना आहे, पा जुनी पारंपरिक चालत आलेली आहे ती. आणि ह्याच्या मागचा हेतू हाच असावा की बायकांना थोडासा त्यांच्यासाठी वेळ मिळावा, थोडंसं त्यांनी एकमेकात मिक्स व्हावं, थोडासा त्यांना मी टाईम मिळावा. तर खूप मस्त एन्जॉय केलं सगळ्यांनी. जवळजवळ आम्ही साडेबारा वाजेपर्यंत हे सगळं खेळ खेळत होतो. गौराईंची कानउघडणी झाली, मग थोडा वेळ खेळ खेळलो आणि खूप मजा आली. खूप बऱ्याच वर्षांनी असं म्हणजे खूप छान वाटलं खेळताना वगैरे.
पंचमी आली जाऊ सजनी बाय ग, पंचमी जाऊ सजनी बाय ग. पंचमीला करते रिंड, पंचमीला करते रिंड, पंचमीला करते रिंड, दिंडाची करते न्यारी, दिंडाची करते न्यारी, दिंडाची करते न्यारी, दिंडाची करते न्यारी. तवर गणपतीची आली स्वारी सजनी, गणपतीची आली स्वारी सजनी.
तर झिम्मा खेळताना आजींनी गाणंसुद्धा गायलं आणि आजींच्या पाठीपाठी आम्ही सुद्धा गाणं गायलो आणि छान वाटलं. खूप वर्षांनी असं मी पण खेळली असं, तर खूप मजा आली, एकदम मस्त वाटलं. <laughs> तर थोडा वेळ का होईना म्हणजे आम्ही स्वतःसाठी काढला. असं सगळं धावपळ धावपळ चालू होती गौरी गणपती आल्यापासून, तर जरा असं रिलॅक्स आणि एन्जॉयमेंट मस्त वाटलं एकदम. तर आमच्या आजी सांगत असतात की पहिल्या बायका खूप छान छान खेळ खेळायचे, काटवट काना वगैरे काय काय बोलत असतात त्या की खेळायचे म्हणून, सूप धरून नाचवायचे, परत लाटण्याने खेळायचे, परत बस कोंबडा वगैरे, फुगडी, असे बरेचसे खेळ खेळायचे. तर आता ते कसं लुप्त होत चाललंय आणि ते पुढच्या पुढच्या पिढीला कळत सुद्धा नाही की काय करायचं काय नाही ते. तर आपल्या पिढीपर्यंत सध्या जरा कळत तरी आहे. तर हेच सगळं आपण जपलं पाहिजे आणि दाखवलं पण पाहिजे की असं करतात म्हणून. आपल्या परंपरा, आपले सण, आपली संस्कृती आपणच जपलं पाहिजे आणि पुढच्या पिढींना दिलं पाहिजे आणि पुढच्या पिढींना समजावलं सुद्धा पाहिजे की हे असं असं करायचं असतं, तरच त्यांना समजेल, नाही तर त्यांना काही समजणार नाही. तर मस्त आम्ही एकदम छान खेळलो आहे, हसत खेळत होतो, एकदम नाचत होतो छान, एकदम मस्त वेळ गेला कसा कळलाच नाही. <laughs> आणि सगळेजण आपापल्या घरातली कामं उरकून आले, त्यामुळे तर म्हणजे तेवढं हे नव्हतं की घरी जाऊन परत कामं करायची असं पण डोक्यात हे नव्हतं. तर ते सगळं झाल्यानंतर मग नलावडे ताई आहेत ते त्यांनी दूध म्हणजे आणलं होतं, तर मस्तपैकी त्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे टाकून दूध गरम करून आणलेलं होतं. तर ते सगळ्याजणी घेत आहेत आणि सगळ्याजणी खालतीच बसलेले आहेत मस्तपैकी दूध घ्यायला. आणि बाळ रडत होतं त्यामुळे मग मी वरती आलेली आहे आणि सगळेजण मस्त गप्पा मारत बसल्या होत्या.
तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्यामध्ये पण गौराईची कान उघडणी करतात का आणि ती कशी करतात ते पण मला कमेंट करून कळवा. आणि तुमच्यामध्ये अजून काय काय नवीन नवीन खेळ खेळतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.